मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं painkiller is a slow poisoning. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की त्याऐवजी घरगुती उपाय काय केले जाऊ शकतात. हॅलो, नमस्कार, मी Dr. Priyanka. हा एक अर्धा ग्लास गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि मिरी घालून ती मिक्स करून घ्यायची आणि ते प्यायचं. म्हणजे 2 वेळा तुम्ही दिवसातून घेऊ शकता. हळदीमध्ये अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज असतात की जे सूज कमी करायला मदत करतात आणि त्यामुळे वेदनासुद्धा कमी होतात. मिरी देखील हेच काम करते. त्याचबरोबर तुम्ही पुदिना म्हणजे पेपरमिंट ऑइल हे वेदनावरती किंवा जिथे सूज असेल, जिथे दुखणं असेल त्या जागेवरती लावू शकता. पेपरमिंट ऑइल म्हणजेच पुदिन्याचं ऑइल हे त्या जागेवरती लावायचं, जिथे वेदना असतील, सूज असेल या जागेवरती लावायचं. ते रक्ताभिसरण व्यवस्थित करायला मदत करतं. त्याचबरोबर स्नायूंमध्ये शिथिलता आणण्याचं काम देखील ते करतं. तर हे नॅचरल गोष्टी आपण करून वेदनांपासून म्हणजे हलक्या ज्या वेदना असतात त्यापासून आपण बचाव करू शकतो Painkiller घेण्याऐवजी.